नावाचे समाजसेवक होते आमच्यासारखेच. त्यावेळेस त्यांनी इतके आंदोलन ब्रिटिशांविरोधामध्ये काढले. आजचा दिवस हा खूप महत्वाचा आहे आपल्यासाठी, कारण आज आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र झालेलो आहे. आपण एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. या देशासाठी ज्यांनी बलिदाने दिली त्यांना स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. कारण मोठ्या समाजामध्ये बंजारा समाज या एकावन्न जाती येतात, त्याच्यात वडार आहे, पारधी आहे, कंजरभाट आहे, हे जे समाज आहे हे जवळजवळ एकावन्न जाती आहेत ह्या या विमुक्तांमध्ये येतात. यांना देशाच्या स्वातंत्र्य ब्रिटिशांविरोधात ह्या लढल्या होत्या, म्हणून इंग्रजांनी यांच्यासाठी कोंडवाडे तयार केले होते. एक ताळाचे, दोन ताळाचे असे बंदिस्त कोंडवाडे तयार केले होते. आणि अनपढ अशिक्षित लोक आमच्यावर अन्याय करता, इंग्रजांच्या विरोधात लढता, देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढता, म्हणून ह्या जातींच्या लोकांनी ढोरागत एका जनावराप्रमाणे कोंडवाड्यात या लोकांना कोंडून ठेवलं होतं. आणि ते देशाचा एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही ते मुक्त केलं नव्हतं. या ह्या ज्या जाती आहे या विमुक्त कधी झाल्या? ह्या झाल्या ह्या जाती एकोणावीसशे बावन्न मध्ये, म्हणजे स्वातंत्र्यानंतर जवळजवळ पाच वर्षानंतर. ते पंडित नेहरू त्यावेळेस सत्तेत असताना त्यांनी या समाजाला विमुक्त केलं. म्हणजे ज्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यात सिंहाचा वेटा आहे, वाटा आहे, त्यांना सुद्धा स्वतंत्र केलं नव्हतं. खूप मोठा इतिहास आहे आपला, आता मी सांगत बसणार नाही कारण तुमच्या डोक्याच्या वरून जाईल. आणि महाराज तुम्हाला बोलून गेले, त्यामुळे तुमची क्षमता आमचं ऐकायची नाही. एवढंच सांगेल, क्रांतिकारी संत सेवालाल महाराजांचा इतिहास जो आहे त्यांनी सांगितलेलं आहे, जाण जो छाण जो आणि पचच माण जो. मराठीत सांगतो, सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे, कोणत्याही गोष्टीची तुम्ही शहानिशा करा, तिला परखा. कोणत्याही राजकारणात जा, शिक्षण क्षेत्रात जा, अर्थक्षेत्रात जा, म्हणजे तुम्ही तिला परखा, तिला छाणा, मग आत्मसात करा. समजा एखादा आपण राजकारणामधलं गोष्ट सांगतो, आता राजकीय वातावरण सध्या तापलंय म्हणून सांगतो. आपला नेता कोण पाहिजे, आपला नेता कसा पाहिजे, आपला नेता निवडून आल्यानंतर परत येईल का पुढच्या पाच वर्षात येईल, आला तर दारूच्या बाटल्या घेईल, मटण घेऊन येईल, बोकड्या घेऊन येईल, तांड्यामध्ये वाटल, एक चपटीमध्ये तांड्यातलं मतदान विकत घेईल, थोडेफार पैसे तुम्हाला कार्यक्रमाला देईल, तुमचे मतदान घेऊन जाईल आणि पुन्हा पाच वर्षानंतर येईल, तुम्हाला सामाजिक मुद्दे एकही सोडणार नाही. जसं आपण आता बोगस घुसखोरीच्या विरोधात लढत आहोत, ते आपल्याला सगळ्यात मोठा जो भटक्यांसाठी विमुक्तांसाठी प्रश्न असेल तो तो आपला आरक्षण वाचवायसाठी. जरांगे पाटील कशासाठी लढताय? मराठा बांधव इथं बसलेले, जरांगे पाटील याच्यासाठी लढताय की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही त्याचे समर्थक आहोत. मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. या देशाच्या संविधानामध्ये सुद्धा ते लिहिलेलं आहे. जे मागे राहिलेलं आहे.
बंजारा समाजाचा कुठे बंधन सेवालाल महाराजांनी ठेवलं नाही. म्हणून मित्रांनो, आपण एवढ्या मोठ्या वहिवाटाचे आहोत, आपण एवढ्या मोठ्या संस्कृतीपासून आहोत. आपण म्हणण्याचा अर्थ पूर्ण समाजाविषयी बोलतोय मी, गोर आणि कोर सगळ्यांविषयी.
तर यावेळेस आम्ही संत सेवालाल महाराजांचा भोग ज्यावेळेस लावतो त्यावेळेस आम्ही या सगळ्या गोष्टींची वाच्यता केली पाहिजे. आहे अध्यात्म आहे, बाकीच्या गोष्टी पण आहेत, पण बाकीच्या गोष्टी सांगण्यासाठी बरेच माध्यम आहेत, बरेच इतिहास आहे, बरेच पारायण आहेत, बरेच पुस्तक आहेत, टीव्हीवरच्या गोष्टी आहेत. पण तुमचा जास्त सांगून टाइमपास करणार नाही. पण संत सेवालाल महाराजांचं जेव्हा जेव्हा मला फार आनंद वाटला की या ठिकाणी संत सेवालाल महाराजांचा एवढा कार्यक्रम आहे, पण हात जोडून विनंती करतो की पुढच्या वेळेस जेव्हा बोलवाल संत महाजनांना तर बोलवाच बोलवा, पण संत सेवालाल महाराजांच्या जीवनपटावर बोलणारा कोणीतरी माणूस किमान तास दोन तास तुमचं प्रबोधन होईल. आता आम्ही आलोच, पण तुमची ऐकण्याची इच्छा नाही म्हणून बोलता येत नाहीये. किमान एक तास असा काढा, आम्हाला बोलवा. माझ्या व्यतिरिक्त जो कोणी अभ्यास करणारा असेल, खूप लोक आहेत, त्यांना बोलवा आणि संत सेवालाल महाराज काय, गोर वहिवाट काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण की काळ आलेला आहे. आज जर तुम्ही एक संघ राहिले नाही, आज जर एकत्र राहिले नाही तर फार विचित्र परिस्थिती झालेली आहे. म्हणून प्रबोधन होणं गरजेचं आहे. म्हणून कुठेतरी एकत्र नागर राहणं. तुम्ही पेपरमध्ये अनेक बातम्या वाचता, न सांगण्यासारख्या बातम्या वाचतो. याचं कारण असं आहे की एकजूट जी होती ती एकजूट कुठेतरी कमी होते आहे, ऐक्य कुठे कमी होत आहे. राजकारणात नको तिथं त्या गोष्टी आपण राजकारणाकडे घेऊन जातो, पण माणूस सुखी होण्यासाठी, माझा समाज सुखी होण्यासाठी, आम्ही आनंदी गुण गोविंदांनी राहण्यासाठी काय करायला पाहिजे हे सांगणाऱ्या गोष्टी कमी झालेल्या आहेत. म्हणून तशांना आणण्याचा प्रयत्न करा, तशांकडून ऐकून घेण्याचा प्रयत्न करा, तरच आपल्याला असं भोग लावून आणि ह्या गोष्टीचं कुठेतरी आपल्याला सफल झालं, साध्य झालं असं म्हणता येईल. जाता जाता गोरमाटी एक कोई काय भोगेर करे भाऊ बोली.
भाऊ बोले.
चलो मग धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी आलात, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि या इथं थांबतो. धन्यवाद.
अ, धन्यवाद कृष्ण भाऊ. कृष्ण भाऊने एक फार महत्वाची गोष्ट सांगितली बघा, की जो काही महाराज असतो किंवा जो काही संत असतो तो कुठल्या एका जाती धर्माचा नसतो. त्याच प्रकारे आदरणीय श्री चैतन्य महाराज हे कुठल्या एका जातीचे नाही किंवा संत सेवालाल महाराज हे कुठल्या जातीचे नाही. तर धन्यवाद अ, भाऊ. यानंतर बघा आपल्या सगळ्यांचे अ, जवळचे लाडके असे शिंदे आप्पा तलाठी येथे उपस्थित आहे. तर त्यांना मी अ, विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवर यावं आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी.